जव्हार शहरात आज दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी शिवजयंती उत्सव जव्हार नगर परिषद व शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने जल्लोषात साजरा करण्यात आला. या वर्षीच्या शिवजयंती उत्सवात दिवंगत शिवभक्त कैलासवासी किरण माळवे यांच्या पत्नी डॉक्टर प्राजक्ता किरण माळवे यांच्या हस्ते धर्मवीर आनंद दिघे चौकात सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांना दुग्धाभिषेक करण्यात आला. तर शिवजयंती उत्सव समितीचे कार्याध्यक्ष निलेश घोलप यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. परेश पटेल यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शिवजयंती उत्सवाच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर रामतीर्थ सभागृह या ठिकाणी भारत इतिहास संशोधन मंडळ पुणे येथील राकेश राव यांचे कोर हेरिटेज ग्रुपचे शिवकालीन शस्त्रास्त्रे प्रदर्शन ठेवण्यात आले. या प्रदर्शनाचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष चंद्रकांत पटेल, शिवजयंती उत्सव समितीचे उपसभापती नवीन घोलप, माजी नगरसेवक सुनील जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर गांधी चौक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचे महिला विषयक धोरण या विषयावर पालघर येथील शिव अभ्यासक अमित हेमंत संखे यांचे व्याख्यान झाले. त्यांच्या शिवचरित्राने शिवभक्त मंत्रमुग्ध झाले होते. व्याख्यान झाल्यानंतर त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन ज्येष्ठ समाजसेवक विजय घोलप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दुपारी 1 वाजता शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिरपामाळ येथे शिवजयंती उत्सवाचे सभापती परेश पटेल, कार्याध्यक्ष निलेश घोलप, उपसभापती नवीन घोलप, संकेत पटेल यांच्या हस्ते महाराजांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच शिवजयंती उत्सव समितीचे खजिनदार मंगेश रसाळ, सचिव गिरीश लासे, तसेच उत्सव समितीचे सदस्य शुभम रसाळ, राज पहाडी, सूरज वाघ, रोहित बोरसे, मेहुल आयरे, सचिन शिंदे, कल्पेश धानमेहेर, आकाश सहाणे, स्वप्नील वाघ, नितीन कदम, स्वप्नील झडे, मोहन सालकर व जव्हार नगर परिषदेचे कर्मचारी, आलेले सर्व शिवभक्त यांच्या हस्ते शिवपुतळ्याचे पूजन, अभिनंदन करण्यात आले. ऐतिहासिक अशा शिरपामाळ येथे उत्सवाचे सभापती परेश पटेल यांच्या हस्ते भगव्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. हा कार्यक्रम झाल्यानंतर जव्हार शहरात भगवे ध्वज लावलेल्या बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जव्हार शहरातील संपूर्ण वातावरण भगवेमय झाले होते. शहरात यशवंत नगर, मुकणे कॉलनी, तारपा चौक या ठिकाणी देखील शिवप्रतिमेच्या पूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संध्याकाळी 4 वाजता शहरातील यशवंत नगर येथून शिवप्रतिमेच्या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. शिवजयंती उत्सवात महिलांनी देखील मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला होता. तर हजारोंच्या संख्येने शिवभक्त या मिरवणुकीत सहभागी झाले होते. उलगुलान टुडे न्यूज पालघर प्रतिनिधी मनोज कांबडी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.